तर हे आज दुपारीच आलं होतं, काय ते तुम्हाला पुढे कळेलच. तर हाय फ्रेंड्स, मी अश्विनी, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर हे पार्सल काय आहे ते तुम्हाला कळणारच आहे पुढे. तर हे पार्सल जितकं दिसतंय मोठं तितकं एवढं मोठं होतं, पण हे कट करता येत नव्हतं. का तर मला ते एखाद्या वेळेस आपल्याला आवडलं नाही तर ते रिटर्न करावं लागेल, मग ते लेबल आपल्याला नीट ठेवावं लागतं, त्यांचा जो स्कॅनर आहे ते. तर मी बघितलं कुठून कट करता येते, एक दोन बाजूने कट दिले पण तिकडून काही ओपन झालेलं नव्हतं. मग लास्टला एक घावलं की ह्या बाजूने कट करावं लागेल, तेव्हा आपलं पार्सल ओपन होईल. तर मग मी इथे कट करून पार्सल पाहून वाटलं प्रोडक्ट खूप छान आलं असेल, पण तसं झालं नाही. तर इथे मी कट करून घेतलं. व्हिडिओमध्ये तर दिसलंच असेल की मी भांड्यांचा सेट मागवलेला आहे, जे स्टीलमधून आलेला आहे, ज्याच्या तळाशी कलई केलेली आहे. तर हो, मी 5 भांड्यांचा सेट मागवलेला आहे आणि ह्या त्याच्या झाकण्या आहेत. गेल्या व्हिडिओमध्ये झाकण्यांवरती मस्त अशी डिझाईन होती, तर या झाकण्या पूर्ण प्लेन आहेत. आणि जे भांड्यांचे सेट आहेत ते म्हणजे 5 भांड्यांचा सेट आहे, पण प्रॉडक्टची प्राईस पाहता की प्रॉडक्टची क्वालिटी चांगली नाही आहे, का तर ते जे वरच्या झाकण्या आहेत ते त्याच्या त्याच्या कंटेनरला फिट येत नाही आहेत. बाकी भांडं पण खूप हलक्या ह्याचं आलेलं आहे, खूप हलकं आहे, म्हणजे असं हलकं लागतंय. हो व्हिडिओ खूप गडबडीमध्ये शूट केला, का तर आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून. तर अशाच नवनवीन ब्लॉगसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा. कंटेनर तुम्ही पाहू शकता की कशा साईजने आलेले आहेत आणि त्याचे जे झाकणे आहेत त्या फिट बसत नाही आहेत, म्हणजे एअर जाते. आपल्याला कंटेनर कशाला पाहिजे की त्यात एअर जाऊ नये, भाजी नीट स्वच्छ सुंदर राहावी त्यासाठी. पण हे जे झाकणे आहेत ते नीट बसत नाही आहे. जो सर्वात खालचा कंटेनर आहे ना त्याची झाकणी 2 नंबरच्या कंटेनरला बसते, जी 2 नंबरच्याची झाकणी आहे ती 3 नंबरच्याला बसते, जी 3 नंबरच्याची आहे ती 4ला, 4ची 5ला आणि 5ची कशालाच बसत नाही. तर असा हो होता सेट. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि डेली रुटीनसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.